नमस्कार, मी संगीता, Swad with Sangi आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे bachelor biryani. नाव पण एकदम जबरदस्त आहे ना. तर बॅचलर लोकांसाठी आणि विशेषतः आपल्याला जेव्हा कंटाळा येतो पण खायची मात्र biryani, कारण जिभेचे चोचले, तर ही आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. अगदी कमीत कमी मसाल्यात, एकदम कमी पसारा आणि जबरदस्त टेस्ट. चला तर मग सुरुवात करूया ह्या आपल्या बॅचलर बिर्याणीला. सर्वप्रथम साहित्य बघून घेऊया. तर साहित्यांमध्ये पहिल्यांदा घेतलंय हे आपण अर्धा किलो चिकन, त्याचबरोबर इथं घेतलेले आहे एक मोठा टोमॅटो जो भाजीला जसा कापतो तसाच, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतले, दोन मोठे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले, भरपूर सारी कोथिंबीर, अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचबरोबर एक छोटी वाटी दही घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, त्याचबरोबर काही खडे मसाले, तर खडे मसाल्यामध्ये दोन तेजपत्ते, दहा ते बारा काळी मिरी, त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा, दोन स्टार फूल, अर्धा चमच जिरं, पाच लवंग आणि चार हिरवी इलायची. त्याचबरोबर काही आपण पावडर मसाले बघू. तर पावडर मसाल्यांमध्ये घेतलंय घरगुती मिरची पावडर, काश्मीरी चिली पावडर, धने जिरे पावडर, त्याचबरोबर इथं गरम मसाला घेतलेला आहे, biryani मसाला आणि चिकन मसाला, त्याचबरोबर हळद. आता बघूया आपण अर्धा किलो चिकन घेतलंय म्हणून इथे मी अर्धा किलो तांदूळ, जर वाटीने मोजून घेतला तर दोन वाट्या इथे तांदूळ घेतलेला आहे, गरजेनुसार तेल. आणि हे आपण अर्धा किलो चिकन घेतलं होतं ना, हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलंय. आणि साहित्यांमध्ये एक सांगायचं विसरले, अर्थातच चवीसाठी आपण मीठ घेतलेले आहे. आता आपण खऱ्या अर्थाने रेसिपीला सुरुवात करूया. तर मस्त अशी पितळाची हंडी घेतली, गॅस चालू करून घेऊया आणि हंडी छान अशी कडकडीत गरम करून घ्यायची आपल्याला. तर हंडी आपली छान अशी गरम झाली, त्यामध्ये तेल घालूया. साधारणतः तीन ते चार मोठे चमच तेल घालायचं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की त्यामध्ये जातील काही मसाले. तर सर्वप्रथम आपण त्यामध्ये घालूया हे पूर्ण सांगितलेले खडे मसाले. तर इथे चिकन आपण अजिबात मॅरिनेट वगैरे काही करत नाहीये, डायरेक्टच टाकायचंय आपल्याला. तर छान असे हे सगळे खडे मसाले टाकून झालेत. तर एकदा चांगलं असं त्याला परतवून घेऊया. मस्त असा सुगंध सुटला त्याच्यामधून की त्यामध्ये जाईल हा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा पण अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तांबूस रंगावर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे छान. कांदा टाकल्यावर मस्त ह्याला परतवून घेऊया. तर साधारणतः हा कांदा भाजायला आपल्याला दीड ते दोन मिनिटं तरी लागतील. मस्त कांदा भाजून घ्यायचा, नाहीतर कांदा कच्चा असला तर बिर्याणीमध्ये तो असा दातात लागतो आणि त्याची टेस्ट बिघडून जाते. म्हणून मस्त असा तांबूस रंगावर आपल्याला हा कांदा असंच परतवून घ्यायचा आहे. तर मी हा कांदा असा मिनिटभर परतवते, थोडासा मऊ करून घेते आणि त्याला गोल्डन ब्राऊन करायचं आहे आपल्याला. पण त्या अगोदर ह्यामध्ये जाईल आपली आलं लसणाची पेस्ट, म्हणजे ती पण सोबतच मस्त अशी परतवली जाईल. तर एक मिनिटभर कांदा आपण असा मऊ करून घेतला आणि त्यानंतर मी घातलं हे ठेचून घेतलेले आलं लसूण. तर आलं मी साधारणतः एक इंच घेतलं आणि लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या घेतल्या, ते डायरेक्ट खलबत्त्यात ठेचूनच घेतल्या. तुम्ही इथं रेडीमेड आलं लसणाची पेस्ट घातली तरीही हरकत नाहीये, पण मला शक्यतो असं ठेचून घेतलेली जेव्हाचे तेव्हाच केलेली आलं लसणाची पेस्ट आवडते, कारण मला थोडंसं ते रेडीमेड आलं लसणाची पेस्ट मध्ये थोडासा आंबटपणा जाणवतो, म्हणून मला ते आवडत नाही. तर बघा अशा पद्धतीने मस्त असं ठेचून घेतलेला आलं आणि लसूण पण घातलं आणि ह्याला असंच आपण परतून घ्यायचं. तर बघा थोडा थोडा असा कांद्याचा कलर चेंज होतोय, म्हणजे गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात होते. त्यामध्ये घालूया आपण ह्या उभ्या चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या. ह्या पण चांगल्या अशा मऊ करून घ्यायच्या, म्हणजे छान हिरवी मिरचीचा फ्लेवर ह्यामध्ये उतरतो. तसंच अजून आपण अर्धा मिनिटभर परतून घेऊया हिरव्या मिरच्या आणि हा कांदा, म्हणजे एकदमच छान असा गोल्डन ब्राऊन कांदा होईल आणि हिरवी मिरची पण छान त्याच्यामध्ये फ्लेवर उतरेल. तर बघा अशा पद्धतीने छान कांदा परतवला गेलेला आहे. आता ह्यामध्ये घालूया आपण चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो घालून घेऊ आणि मस्त असं मिनिटभर त्याला परतवू आणि मग त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. साधारणतः इथे मी एक चमच मीठ घालते, झाकण ठेवून देते, थोडासा गॅस कमी करते. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, एक मिनिट थोडंसं असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आणि छान हा टोमॅटो मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. तर साधारणतः मिनिटभर झालेले आहेत. आपण मीठ घातल्याने टोमॅटो लगेचच मऊ पडतो. झाकण उघडून घेऊया आणि बघूया आपला टोमॅटो शिजलाय की नाही ते. तर बघा टोमॅटो मस्त असा मऊसूत शिजला गेलेला आहे. आता ह्यामध्ये जाईल काही पावडर मसाले. तर पावडर मसाल्यामध्ये आपण घेतोय तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे इथं मी घेते घरगुती मिरची पावडर दोन चमच. माझ्याकडे चमच छोटा आहे म्हणून मी दोन चमच, तुमच्याकडे मोठा असेल तर एकच चमच घ्या. त्याचबरोबर घेते काश्मीरी चिली पावडर एक चमच आणि एक चमच मोठा घेते धने जिरे पावडर, एक चमच घेते इथं गरम मसाला आणि एक चमच मोठा biryani मसाला आणि इथं एक मोठा चमच चिकन मसाला. तर हे सगळे मसाले घालून झाले, एकदा छान परतून घेऊया आणि अर्धा चमच याच्यामध्ये जाईल हळदी. हळद सांगायला विसरले मी तुम्हाला, अर्धा चमच हळद. हे सगळे पावडर मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. मस्त एकजीव झालं की त्यामध्ये आपण दही घालायचं आहे. ही छोटी एक वाटी, साधारणतः एक मोठा चमच घ्यायचा आहे दही. दही पण छान हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत हे दही आपण मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हळूवार असं सावकाश सगळे दही ह्या मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे.
आणि छान असं बाजू कडेने कडेने तेल सुटेल तोपर्यंत हे दही शिजवून घ्यायचं. तर बघा मस्त असं तेल सुटायला लागलं ना, साधारणतः अर्ध्या मिनिटातच असं तेल सुटायला लागलं, म्हणजे आपलं दही कच्चं नको राहायला. तर अशा प्रकारे मस्त दही शिजवून झालंय. आता ह्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर आणि थोडी वरून घालायची. ह्याच्यामध्ये कोथिंबीर तेलात घातल्याने मस्त असं त्याचा एक फ्लेवर उठून येतो. तर बघा अशा पद्धतीने कोथिंबीर घातली थोडीशी आणि हे आपण धुवून स्वच्छ धुवून घेतलेले चिकन ह्यामध्ये घालायचं आहे. आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवून हे मोठ्याच फ्लेमवर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पूर्ण ह्या मसाल्यामध्ये हे चिकन मिक्स करायचं अगदी तेल सुटेपर्यंत. तर साधारणतः दोन मिनिटे तरी तुम्ही हे चिकन असंच मिक्स करत राहा. मस्त तेल सुटायला लागलं की नंतर आपण झाकण ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी साधारणतः दोन मिनिटभर असंच मोठ्या गॅसवर चिकन मस्त असं परतून घेतलंय. बघा तुम्हाला असं ठेवलं तर छान असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि वरून झाकण ठेवून द्यायचंय साधारण दोन मिनिटासाठी. तर दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून द्यायचंय आणि सोबतच एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचंय. गरम पाणी घातल्याने पटकन अशी आपली ही biryani होते आणि पाणी गरम होतंय, आपलं चिकन वाफाळतंय दोन मिनिटासाठी. तोपर्यंत आपण इकडं छान असे हे तांदूळ पण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे दोन मिनिटानंतर झाकण उघडून घेऊया. हा हा एकदम जबरदस्त असं चिकनचा फ्लेवर सुटलाय, मस्त असा सुगंध येतोय. मस्त मिक्स करून घेऊया ह्याला एकदा असं छान असं. एकदम कमी वेळात झटक्यापट तयार होणारी ही रेसिपी भारी चवीला पण लागते. तर अशा प्रकारे चांगलं मिक्स करून झालं. आता ह्यामध्ये मी मीठ घालते. पहिल्यांदा मी एक चमच मीठ घातलेलं, आता मी ह्याच्यामध्ये दीड चमच परत मीठ घालून घेते. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये राईस घालायचं तर परफेक्ट आपल्याला टेस्ट येईल. दोन ते सव्वा दोन चमच मीठ घातले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर चिकन जास्त घेतले तर मीठ जास्त लागेल, कमी घेतलात तर कमी लागेल. तर बघा अशा प्रकारे चांगलं मिक्स करून झालंय. आपण इथं आता धुवून घेतलेले तांदूळ ह्यामध्ये घालायचे आहेत. तर अशा प्रकारे मी अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ आपले घरातलेच घेतले. तुम्ही इथं बासमती राईस वापरला तरीही हरकत नाही, पण आपण bachelor biryani बनवतो म्हणजेच एकदम घरगुती जे पण अवेलेबल असेल त्या साहित्यात. हे मी घरगुती तांदूळ इथं दप्तरी तांदूळ वापरलेले आहे, भारीच याची biryani लागते. तर बघा अशा प्रकारे छान पहिल्यांदा मी हे तांदूळ मस्त ह्या चिकन मध्ये मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे छान मिक्स करून झाले. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं. इथे थंड पाणी नका घालू, शक्यतो गरम पाणीच घाला, म्हणजे जी चव असते ना ती अजिबात बिघडत नाही आणि आपली biryani पटकन अशी झटक्यापट होते. तर बघा अशा पद्धतीने मी अर्धा किलो चिकनसाठी आणि अर्धा किलो तांदूळ म्हणजेच एक किलो बिर्याणीसाठी मी इथं दोन मोठे तांबे पाणी उकळून घेतलेलं होतं, ते पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये घातलंय आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. आता झाकण न ठेवता ह्याच्यामधलं पाणी कमी होईपर्यंत म्हणजे पूर्ण पाणी संपेपर्यंत असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं मिक्स करून झाले. सर्वप्रथम आपल्याला वाटेल की ह्याला कलरच नाही, पण हळूहळू जसं जसे ही बिर्याणीमधलं पाणी शोषून घेईल तसं तसं बिर्याणीला कलर छान असा येईल. तर बघा थोडी थोडी अशी उकळी फुटायला लागली. ही उकळी फुटल्यानंतरच आपल्याला हा लिंबू घालायचा. ह्याचं दोन्ही पण मिनिंग होतं, एक तर चिकनचे जे पीस आहे ते तुटून जात नाही आणि आपला भात असतो तो छान असा मोकमोकळा होतो, म्हणून मी थोडीशी उकळी आल्यावर हे लिंबू घालते. तर अशा प्रकारे लिंबू घालून झालंय. एकदा छान असं चाळून घेऊया, मिक्स करून घेऊया अशा प्रकारे आणि मस्त हिला हलक्या गॅसवर कमी गॅसवर शिजू देऊया. तर साधारणतः तीन मिनिटांनंतर मी एकदा चाळून घेते, म्हणजे खाली हे भात लागायला नको वगैरे म्हणून. तर बघा अशा पद्धतीने एकदा आपण हा भात छान असा चाळून घ्यायची ही आपली biryani. बघा थोडंसं पाणी आपण ह्याच्यामधलं कमी करूया आणि नंतरच आपण झाकण ठेवायचं. तर अशा प्रकारे हलक्या हाताने थोडंसं चाळून घेतलंय, पाणी सोसू देऊया सगळं ह्याच्यामधलं. पाणी कमी झालं की त्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून मस्त असा हा राईस शिजवून घ्यायची, छान अशी ही biryani शिजवून घ्यायची. तर असंच कमीच गॅसवर म्हणजेच मिडियमच गॅसवर आपल्याला हे शिजू द्यायचं, नाहीतर खालून आपल्याला हे भात जळून येईल असं. तर बघा अशा पद्धतीने परफेक्ट फ्लेवर एकदम दहा अगदी दहा मिनिटातच ही आपली biryani रेडी होणार आहे. तर थोडेसे पेशन्स ठेवून कमीत कमी वेळा एकदम बिर्याणीची टेस्ट आपल्याला अनुभवायला मिळेल. तर अशाच प्रकारे हिला अजून पाणी सोसूपर्यंत आपण शिजवून घ्यायचंय. तर अशा प्रकारे छान अशी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे आपण आता आणि ह्याला झाकण ठेवून कमीत कमी पाच ते सहा मिनिटासाठी असंच एकदम गॅसची फ्लेम कमी करून वाफवून घ्यायचंय, म्हणजे ती biryani चांगली परफेक्ट अशी शिजेल. तर पाच ते सहा मिनिटांनी मी झाकण उघडून घेते. वाह, मस्तच आपली biryani झालेली आहे, एकदम भारी असं त्याचा सुगंध सुटलाय, मस्त फ्लेवर आलाय. मला थोडंसं काढून बघा किती सुटसुटीत झालेली आहे ना, आहा जबरदस्त. तर आपण एका सर्विंग प्लेटमध्ये घेऊ आणि काढून घेऊया असं. तर एका प्लेटमध्ये घेतलंय, एका साईडने असं काढून घ्यायचं आहे मस्त. तर किती मोकमोकळ सुटसुटीत आणि एकदम झटक्यापट अशी ही आपली biryani, चविष्ट अशी bachelor biryani तयार आहे. मस्त असा ताव मारूया.
तर अशा पद्धतीने bachelor biryani आपली तयार झाली. मी नेहमीच बनवते, तुम्ही पण बनवतात का? आणि जर तुमची पद्धत थोडी वेगळी असेल ना तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि ही माझी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबातच विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.